शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करणार असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे.
बंधू भगिनींनो, हे सरकार खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केलाय की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
अखेर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार. भाजप सरकारने निवडणुकीच्या आधी घोषणा केली होती, पण शेतकऱ्यांची कर्जमाफी काही होत नव्हती. मागच्या दोन आठवड्यापासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रचंड पावसाला सुरुवात झाली आणि सगळीकडे पाऊसच पाऊस झाला. सगळीकडे पूर यायला लागला. शेतकऱ्यांची उभी पिकं पाण्यात गेली. शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं आर्थिक नुकसान झालं. शेतकरी त्यामुळे अक्षरशः वैतागले, संतापले. त्यांनी फार मोठं आंदोलन केलं आणि सरकारला भाग पाडलं की ओला दुष्काळ म्हणून जाहीर करा. आणि यातच एक अतिशय आनंदाची बातमी सरकारकडून जाहीर करण्यात आली आणि ती म्हणजे सरकार सगळ्या शेतकऱ्यांना आता कर्जमाफी देणार आहे. सगळ्यांचा सातबारा कोरा होणार आहे. अतिशय इम्पॉर्टंट अपडेट सरकारकडून आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दलची सगळी माहिती डिटेलमध्ये पाहणार आहोत. दसऱ्याच्या मुहूर्तावर सरकारने कर्जमाफीची घोषणा करणार असल्याचं स्पष्ट शब्दात सांगितलं. त्याबद्दलचा जी आर काढण्याचं वचन सुद्धा सरकारने शेतकरी बांधवांना दिलं. दसऱ्याच्या मुहूर्तावर होणारी कर्जमाफी, राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कर्जमाफीची घोषणा केली आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की या दसऱ्याला सगळ्या शेतकऱ्यांचा दसरा गोड होणार आहे. आता कर्जमाफी होणार असली तरी ती सगळ्या जिल्ह्यांमध्ये होणार नाही. कोणते शेतकरी या कर्जमाफीसाठी पात्र आहेत, त्यांनी कोणत्या पाच महत्त्वाच्या अटी पूर्ण केल्या पाहिजे, कोणते डॉक्युमेंट्स कर्जमाफीसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत, याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका, कारण जर तुम्ही कर्ज काढलेलं असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता या कर्जमाफी संबंधी नेमकी किती रक्कम माफ होणार आहे, ती कोणत्या जिल्ह्यांना भेटणार आहे, यासाठी आपल्याला कोणती कागदपत्रे लागतील, कोणत्या अटी सरकारकडून टाकण्यात आलेल्या आहे, याची संपूर्ण आणि सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. सरकारच्या विश्वसनीय सूत्रांकडून अतिशय महत्त्वाची इम्पॉर्टंट अपडेट आलेली आहे की काही दिवसात शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. दोन ते तीन लाख रुपयांपर्यंत सरसकट कर्जमाफी देण्याचा सरकार विचार करत आहे. त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील थकबाकीदार शेतकऱ्यांची किती रक्कम बँकांमध्ये थकीत आहे याची संपूर्ण माहिती बँकांकडून मागवण्यात येत आहे. ज्या शेतकऱ्यांनी राष्ट्रीयकृत म्हणजे आपल्या सरकारी बँकांकडून, खाजगी बँकांकडून कर्ज घेतलेलं आहे त्याची संपूर्ण डिटेल आता सरकार मागवून घेत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं दिलासा देणारी घटना घडली आहे. आता कर्जमाफीचा निर्णय सरकारने तात्काळ का घेतला?
याच्या मागे सुद्धा खूप महत्त्वाचं कारण आहे. मागच्या दोन आठवड्यांपासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रचंड पाऊस कोसळतोय. सगळीकडे पाणीच पाणी झालंय. त्यात शेतकऱ्यांचं उभं पीक वाहून गेलं. शेतकरी संतापले. त्यांनी सरकारला जाब विचारला, सरकार आम्हाला नुकसान भरपाई कधी देणार? सरकारने शेतकऱ्यांना समजून सांगितलं की त्यांना नुकसान भरपाई नक्कीच मिळेल. तर शेतकऱ्यांनी सरकारला सांगितलं की नुकसान भरपाई तर तुम्हाला द्यावीच लागेल, पण त्याच्या आधी तुम्हाला आमची कर्जमाफी करावी लागेल. तसं आश्वासन सुद्धा तुम्ही निवडणुकीच्या आधी दिलं होतं. यासाठी शेतकऱ्यांनी खूप मोठमोठे मोर्चे काढले, आंदोलनं केली आणि शेवटी त्यांच्या प्रयत्नांना यश आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची अतिशय इम्पॉर्टंट घोषणा केली. अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला. पण या निर्णयांमध्ये सरकारने काही महत्त्वाच्या अटी टाकलेल्या आहेत. त्यांचं पालन होणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. जे शेतकरी या अटींचं पालन करतील, अटींमध्ये बसतील, त्यांचीच कर्जमाफी होईल, अन्यथा तुम्हाला कर्जमाफी भेटणार नाही. आता त्या अटी कोणत्या आहेत त्याची सविस्तर माहिती आपण पुढे पाहणार आहोत, तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्या सरकारच्या पाच अतिशय महत्त्वाच्या अटी कोणत्या, ज्या पूर्ण केल्या तरच तुमच्या बँक खात्यांमध्ये सरकार पैसे पाठवेल. यासोबत अजून एक दुसरी महत्त्वाची घटना घडली. महाराष्ट्राच्या पूरस्थितीबद्दल केंद्र सरकारने सुद्धा गंभीरतेने दखल घेतली. महाराष्ट्रात आलेला पूर पाहून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देवेंद्र फडणवीस यांना तातडीने फोन केला आणि परिस्थितीची संपूर्ण माहिती घेतली. त्यावेळेस अचानक त्यांनी विचारलं की शेतकऱ्यांची कर्जमाफी तुम्ही केली आहे का? मुख्यमंत्र्यांनी नाही म्हणताच त्यांनी अतिशय कडक आदेश दिले की शेतकऱ्यांची कर्जमाफी तात्काळ करा. आता या आदेशामुळे शेतकऱ्यांचा दसरा गोड होणार आहे आणि शेतकऱ्यांना आता कर्जमाफी भेटणार आहे. पण ती कर्जमाफी किती रुपयांची असेल, कोणत्या शेतकऱ्यांना मिळेल, त्याच्यासाठी काही अतिशय महत्त्वाच्या अटी सरकारकडून टाकण्यात आलेल्या आहेत. त्या कर्जमाफीसाठी पात्रता काय असेल याबद्दलची सगळी डिटेल माहिती तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये भेटणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता या निर्णयाची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारने कर्जमाफीची तारीख सुद्धा जाहीर केलेली आहे. कर्जमाफी ही दसऱ्यापासून लागू होणार आहे, म्हणजे दसऱ्यापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होतील. मागील एका वर्षापासून शेतकरी अक्षरशः चातक पक्षाप्रमाणे कर्जमाफीची वाट पाहत आहे, परंतु कर्जमाफीची घोषणा काही सरकार करत नव्हते. परंतु ओल्या दुष्काळामुळे महाराष्ट्र सरकारला शेवटी कर्जमाफीची घोषणा करावी लागली आणि आता दोन ऑक्टोबरपासून कर्जमाफी अंमलात आणण्यास सुरुवात होईल, म्हणजे शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले जाईल. आता त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर ते तुम्ही कोणत्या बँकेतून कर्ज घेतलेलं आहे. कोणत्याही बँकेतून कर्ज घेतलेलं असेल तर ते माफ होणार नाही. त्यासाठी काही अतिशय महत्त्वाच्या इम्पॉर्टंट अटीसुद्धा सरकारकडून जारी करण्यात आलेल्या आहेत. कर्जमाफीसाठी सरकारने पंचवीस हजार कोटींचा मोठा निधी देण्याचं वचन दिलंय. त्याचबरोबर राज्य सरकारने कर्जमाफीची ठराविक तारीखसुद्धा जाहीर केली.
आता मी ती तुम्हाला सांगितलेलीच आहे. आता यामध्ये किती लाख रुपयांपर्यंतचं कर्ज माफ होईल हे सुद्धा सांगण्यात आलं आहे. सर्वप्रथम कर्जमाफी किती होणार याबद्दल बोलायचं झालं तर यावेळेस राज्य सरकारने दोन लाख रुपयांपर्यंतचं कर्ज माफ करायचं ठरवलंय. दोन लाखांपर्यंतची थकबाकी असणाऱ्या शेतकऱ्यांना पूर्णपणे कर्जमाफी देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे कर्ज दोन लाख रुपये आहे त्या दोन लाख रुपयांपैकी एक लाख रुपये जर थकीत असेल तर त्यांची संपूर्ण कर्जमाफी होणार आहे. पण ज्या शेतकऱ्यांचं दोन लाखांपेक्षा जास्त कर्ज आहे त्यांना दोन लाखांपेक्षा जितकं कर्ज जास्त असेल ते स्वतः फेडावं लागेल, त्याच्यावर त्यांना कोणतीही कर्जमाफी भेटणार नाही. तर लक्षात असू द्या शेतकरी बांधवांनो, हा निर्णय घेतल्यामुळे राज्यात मोठ्या प्रमाणावर शेतकरी कर्जाच्या जाळ्यातून बाहेर येतील. ओल्या दुष्काळामुळे त्यांना मोठं नुकसान सहन करावं लागलं, त्यामुळे त्यांना आता थोडासा तरी दिलासा मिळेल. ज्यांची पिकं वाहून गेली त्यांच्या आर्थिक स्थितीला थोडा तरी हातभार लागेल. आता कोणत्या कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे याची यादीसुद्धा सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. आता कोणत्या वर्षात कर्ज काढलं असेल तर कर्जमाफी मिळेल याच्याबद्दलची डिटेल माहिती तुम्ही जाणून घ्या, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. ज्याही शेतकऱ्यांनी दोन हजार वीस ते चोवीस पर्यंत किंवा सध्याच्या पंचवीस या वर्षापर्यंत जर पेरणीसाठी, खतासाठी, बियाण्यांसाठी, इतर कोणत्याही शेतीच्या कामासाठी कर्ज काढलेलं असेल तर त्यांना कर्जमाफीचा लाभ मिळेल. म्हणून शेतकरी बांधवांनो, दसऱ्याचं निमित्त साधून तुमचा दसरा खराखुरा गोड होणार आहे. आत्ता बघा, काही पात्रता सुद्धा यासाठी ठरवण्यात आलेल्या आहेत. पात्रता अतिशय महत्त्वाची असून तुम्ही जर खरंच गरजू असाल आणि जे शेतकरी गरीब असतील त्यांनाच या योजनेचा लाभ मिळेल. त्याबरोबर काही नवीन अटीसुद्धा लावण्यात आलेल्या आहेत. सगळ्यांची कर्जमाफी एकदम होणार नाही, तर सगळ्यांना टप्प्याटप्प्याने कर्जमाफ केलं जाईल. टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांचं कर्ज फेडलं जाईल. त्यामुळे आता खरी पात्रता कोणती आहे, कोणत्या टप्प्यात फायदा मिळणार आहे हे शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. दसऱ्याच्या निमित्ताने महाराष्ट्र सरकारने कर्जमाफीसाठी पंधरा जिल्ह्यांचा समावेश केलेला आहे. आता हे पंधरा जिल्हे कोणते आहेत याच्याबद्दलची डिटेल माहिती आपण घेणार आहोत. तुम्ही जर या पंधरा जिल्ह्यांपैकी कोणत्याही जिल्ह्यातील असाल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. संपूर्ण महाराष्ट्रात सगळ्या जिल्ह्यांमध्ये प्रचंड पाऊस पडतोय, परंतु काही जिल्हे असे आहेत जे अक्षरशः पूर्णपणे पाण्याच्या खाली गेले. त्यामुळे या जिल्ह्यांना सरकारने विशेष प्राधान्य दिलंय. तर अशा जिल्ह्यांमध्ये सगळ्यात आधी कर्जमाफी होणार आहे. आता असे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची संख्या पंधरा आहे, म्हणजे एकंदरीत पंधरा जिल्ह्यांमध्ये कर्जमाफी सगळ्यात सुरुवातीला होणार आहे, पहिल्या टप्प्यात होणार आहे. आता या जिल्ह्यांमध्ये येतो पहिला जिल्हा म्हणजे लातूर जिल्हा, लातूरनंतर बीड, उस्मानाबाद, त्यानंतर आहे जालना, नांदेड, परभणी. त्यासोबत पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हेसुद्धा याच्यात आहेत. त्यांच्यात येतो सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे. आता विदर्भातील अमरावती, अकोला, यवतमाळ आणि सगळ्यात शेवटी वर्धा. या पंधरा जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये कर्जमाफीची घोषणा सरकारने केलेली आहे. आता या कर्जमाफीसाठी सरकारकडून काही महत्त्वाच्या कागदपत्रांची मागणी करण्यात आलेली आहे. कर्जमाफीसाठी काही महत्त्वाच्या अटीसुद्धा जाहीर केलेल्या आहेत. त्या अटी अतिशय इम्पॉर्टंट आहेत. आता त्या अटी तुम्हाला माहीत असणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात पहिली अट म्हणजे तुमचे कागदपत्र तयार असले पाहिजे. जर तयार नसतील तर ते तुम्ही सगळे तयार करून ठेवा, कारण कर्जमाफीसाठी हे कागदपत्र अतिशय महत्त्वाचे आहे. त्यांचं पूर्ण अपडेट असणं सुद्धा गरजेचं आहे. त्या कागदपत्रांमध्ये सगळ्यात आधी बघितलं जाणार आहे ते म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न. तुम्ही वर्षाला किती कमवता ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. ज्या शेतकऱ्यांचं वार्षिक उत्पन्न दहा लाख रुपयांपेक्षा जास्त आहे अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ भेटणार नाही, त्यांची कर्जमाफी होणार नाही. आता जे शेतकरी श्रीमंत आहेत, दहा दहा लाख रुपये कमवतात वर्षाचे, ज्यांच्या घराजवळ चार चाकी वाहन आहे, ट्रॅक्टर आहे, खूप पैसा आहे, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटणार नाही. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याजवळ पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असणं बंधनकारक आहे. जर एक केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड तुमच्याकडे असेल तरच कर्जमाफीचा लाभ मिळेल, अन्यथा तुम्हाला या योजनेतून वगळण्यात येईल असं सरकारनं स्पष्टपणे सांगितलंय. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, कर्जमाफीचा लाभ घ्यायचा असेल तरी सगळी महत्त्वाची कागदपत्र तुम्ही आधीच तयार करून ठेवा. आता या कागदपत्रांमध्ये पहिलं कागदपत्र कोणतं असेल तर ते आहे आधार कार्ड. आता प्रत्येक शेतकऱ्याजवळ आधार कार्ड असणं गरजेचं आहे आणि ते सुद्धा असून चालत नाही फक्त, तर ते आधार कार्ड तुमच्या बँकेसोबत लिंक असायला पाहिजे, कारण कर्जमाफीचा पैसा सरळ तुमच्या बँकेत येऊन पडणार आहे, तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे. म्हणजे आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक हे दोन्ही कागदपत्र अतिशय महत्त्वाची आहेत. आणि तिसरं महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे सातबारा उतारा. सातबारा उतारावरच्या तुमच्या नोंदी, कारण या नोंदीवरून सरकार ठरवणार आहे की तुमच्याजवळ किती जमीन आहे, त्यामुळे तुम्हाला सातबारा उतारा हे कागदपत्र लागणारच आहे. तरी तुम्ही सातबारा उतारा काढून ठेवा. आणि त्यानंतरची महत्त्वाची कागदपत्र म्हणजे अतिशय महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे रहिवासी दाखला. आता तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात याचा पुरावा म्हणून रहिवासी दाखला तुम्हाला द्यावा लागेल. आता अशा प्रकारे ही जी पाच महत्त्वाची कागदपत्र आहे ती कागदपत्र तुम्हाला जमा करावी लागतील. हे अतिशय महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत. तुमच्या नावावर जर दहा एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर तुम्हाला कर्जमाफी देण्यात येणार नाही असं सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलंय. आता या सगळ्या कागदपत्रांमध्ये तुमचं रेशन कार्ड हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. आता तुमच्याजवळ पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असणं बंधनकारक आहे.
जर रेशन कार्ड तुमच्याकडे असेल तरच कर्जमाफीचा लाभ होईल, अन्यथा तुम्हाला या योजनेतून बाहेर पडावं लागेल. तुमच्या नावावर खूप मोठी फुली मारण्यात येईल. आता उत्पन्नाच्या दाखल्यावरून सरकार ठरवू शकते की तुमचं उत्पन्न किती आहे. ते मर्यादेपेक्षा जास्त उत्पन्न असेल तुमचं तर अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटणार नाही. कर्जमाफीची योजना ही फक्त गरीब शेतकऱ्यांसाठी आहे. गरीब शेतकऱ्यांसाठी सरकारने राबवलेली आहे. ज्यांच्याकडे मोठमोठ्या जमिनी आहेत अशा शेतकऱ्यांना यातून काहीच भेटणार नाही. आता ही सांगितलेली सगळी कागदपत्र तुमच्याकडे असतील तरच तुम्हाला कर्जमाफीचा लाभ मिळेल, अन्यथा तुम्हाला काहीसुद्धा भेटणार नाही. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे दसऱ्याच्या मुहूर्तावर राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी दिलेली ही कर्जमाफीची भेट म्हणजे शेतकऱ्यांच्या आयुष्यातील मोठा दिलासा आहे. दोन लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफीची भेट तुम्हाला कर्जाच्या खाईतून वाचवू शकते. आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातच कर्जमाफी लागू होणार आहे. फक्त काही जिल्ह्यांना पहिल्या टप्प्यांमध्ये संधी मिळेल, तर उरलेले जिल्हे नंतरच्या टप्प्यांमध्ये येतील. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण विभागातील सर्व जिल्ह्यांमध्ये कर्जमाफी टप्प्याटप्प्याने लागू होईल. फक्त शेतकऱ्यांनी आपले कागदपत्र वेळेवर जमा करून ठेवावेत, म्हणजे योजनेचा लाभ घेताना त्यांना तो सहज मिळू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, कर्जमाफीची ही जी अतिशय इम्पॉर्टंट न्यूज आहे तुम्हाला डिटेलमध्ये नक्कीच समजली असेल. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या, तुमच्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत त्याला शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि जवळच असलेल्या बेल आयकॉनला दाबून धरा, म्हणजे पुढचे महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत राहतील. चला तर मग शेतकरी मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.